या ठिकाणी आलेत, आदरणीय टोपे साहेब आलेत, आदरणीय आमदार रोहित दादा सुद्धा काही वेळातच या ठिकाणी पोहोचत आहेत. आपण सर्व या ठिकाणी आलात, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि आभार. आणि यानंतर मी आदरणीय प्रांतातील विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं पत्रकारांना संबोधित करावं.
संभाजीनगरच्या सगळ्या पत्रकारांचे मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की भविष्यकाळामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य आमच्या पक्षाच्या असलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला आणि विचाराला राहील. आज संभाजीनगरमध्ये आम्ही पक्षाच्या बाबतीमध्ये कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. संघटना मजबूत करत असताना या संभाजीनगरमध्ये या पक्षाची बांधणी अध्यक्ष असेल, त्या निरीक्षक असतील, प्रभारी असतील, या सर्वांच्या माध्यमातून या येणाऱ्या काळामध्ये काही विषय घेऊन संघटना बांधण्याच्या बाबतीमधला आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भातली आज बैठक होती. जिल्ह्यातल्या प्रमुख विषयासंदर्भामध्ये आंदोलनाची भूमिका घेऊन या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांमध्ये सरकारच्या काही चुकीची धोरणं असतील, काही जिल्ह्यातले काही प्रश्न असेल ज्याच्याकडं सरकारच्या आणि शासनाचं दुर्लक्षपणा असेल, त्या बाबतीमध्ये सुद्धा आंदोलन काही दिवसामध्येच आम्ही जाहीर करण्याचा निर्णय घेतोय. आज बैठकीमध्ये ज्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये जिल्ह्यातील आम्हाला लक्ष ठेवून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक तयारी म्हणून अध्यक्षांनी तयारी करावी. त्याचबरोबर महाविकास आघाडीतले जे आमचे पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल, काँग्रेस आहे, या तिन्ही पक्षाच्या जिल्हा प्रमुखांशी, जिल्हा अध्यक्षाची आमच्या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन थोड्याच दिवसामध्ये बैठक घेऊन महाविकास आघाडीच्या संदर्भातून येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून प्राथमिक चर्चा करावी. वेळ पडली तर संयुक्त कार्यकर्त्यांची एकत्रित चर्चेच्या माध्यमातून एकोपा निर्माण व्हावा या संदर्भामध्ये सुद्धा तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढचा निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या आम्ही सूचना केलेल्या आहेत. बरेच लोक पक्ष सोडून चाललेले, वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या पक्ष फोडून जाण्याचा प्रकार वाढलेला आहे, परंतु तरीसुद्धा नेते गेले पण खालचा कार्यकर्ता हा तिथेच आहे याचा विश्वास आजच्या बैठकीतून आम्हाला पाहायला मिळालेला आहे. नवीन कार्यकर्त्यांची आणि जुन्या कार्यकर्त्यांची एक चांगली ताकदीची फळी उभी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये नवीन संघटनेची बांधणी तुम्हाला या संभाजीनगरमध्ये पाहायला मिळेल.
एक प्रश्न असा आहे, प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की शरद पवार हे भाजपचे हस्तक आहेत, 15 दिवस थांबा, देशाच्या राजकारणातली एक नवीन बातमी समजेल, भाजपला सोडून कुठेही जाऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रकाश आंबेडकरांनी त्यांचं मत मांडण्या आमच्या पक्षावर बोलण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी यावं ही प्रामाणिक प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून केला गेला. जर मताची विभागणी करण्याचा नव्हता तर प्रकाश आंबेडकरांनी स्वतः त्या महाविकास आघाडीमध्ये येणं गरजेचं होतं. परंतु अवास्तव अशा प्रकारच्या मागण्या केल्यानंतर जाणीवपूर्वक त्या केल्या का याचासुद्धा विचार करावा लागेल आणि जर तसं केलं असेल तर हस्तक कोण हा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे.
बरोबर, अवास्तव मागण्या ठरवून केल्या तसं तुमचं मत आहे?
हो, असं आम्हाला वाटतं की आता अवास्तव मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्या मागण्या करताना महाविकास आघाडीमध्ये आपण विरोध केला असं दाखवायचं नाही, परंतु ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या म्हणून आपल्या मताची विभागणी करण्यासाठी वेगळ्या पद्धतीची निवडणुकीची रणनीती ठरवली गेली होती का याचा खरं आम्हाला आता त्यांनी उत्तर द्यायला गरजेचं आहे.
पण ते नेहमी सातत्यानं शरद पवार यांना भाजपशी जोडतात, त्याचं काही निवडणुकीच्या अनुषंगानं वेगळं राजकारण.
असं आहे की हे निवडणुका लागल्यानंतरच पवार साहेबांवर अशा प्रकारचं चर्चा करण्याचा, वक्तृत्व करण्याचा निर्णय होतो. याच्या मागे बोलवता धनी कोण वेगळा आहे का याचा सुद्धा शोध घ्यावा लागेल.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी मदत केली असं म्हणायचं भाजपला?
कोणाला? मी असं म्हणत नाही. मी त्यांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं. आम्हाला पण शंका बऱ्याच आहेत, त्यामुळे या शंकेचं त्यांनी पण निरसरण करावं आणि त्यांना वाटत असेल की भाजप पराभूत झाला पाहिजे तर त्यांनी महाविकास आघाडीमध्ये येऊन या महाविकास आघाडी मजबूत करून या भाजपला राज्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आजपर्यंत काही पक्षाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक निवडणुकीच्या काळामध्ये मतविभाजणी व्हावी या संदर्भामध्ये काही सत्तेमध्ये असलेले लोक प्रयत्न करतात. एका बाजूला पक्ष फोडायचा आणि पक्ष फोडून विरोधी पक्षाची शक्ती कमी करायची आणि सत्ता घ्यायची हे नवीन समीकरण असताना या सत्तेला अजून कोणाचा हातभार लागतो का याचा सुद्धा प्रयत्न होत असतो.
वक्ता सेल पद खाली आहे, अल्पसंख्याक पद खाली आहे.
तर हे तुतारीकडून घड्याळाकडे जाणाऱ्या माणसांची, तुतारीकडून घड्याळाकडे जाणाऱ्या माणसांची संख्या जरा जास्तच वाढली असं वाटत नाही का?
एक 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 आ नाही, त्यांनी जात असतील तुतारीकडून घड्याळाकडे जाणारे माणसांची संख्या झाली, नेते जात आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत, अडचणीमुळे ते जात आहेत. आता जे राहिलेले आहेत, आम्ही पक्ष मजबूत करताना जाणाऱ्यांकडे विचार करत नाही, नवीन बांधणीकडे विचार करणार आहोत आणि नवीन बांधणी करत असताना 100% नव्या ताकदीने आम्ही पक्ष मजबूतीने उभा करू.
काय अडचण आहे?
जाणाऱ्यांच्या तुम्हाला माहीत असेल.
हां, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात.
ते चिन्ह आल्यावर पुन्हा आपल्याकडे येतील का मग ते?
हां
पुन्हा जर घड्याळचं चिन्ह आपल्याकडे आलं तर ते पुन्हा आपल्याकडे येतील आणि आपण घेणार का त्यांना?
हां, आता मी मगाशी सांगितलेलं आहे, चिन्ह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचं असेल, ते चिन्ह आपल्याकडे येईल अशा प्रकारची चर्चा आणि आम्हाला विश्वास आहे. तो आल्यानंतर काही मंडळी इथं येतील का असा जो विचार आहे. पक्ष म्हणून आजच्या घडीला मी एवढंच सांगू इच्छितो की आता आम्ही जे गेलेत त्यांचा विचार करणार नाही, जे राहिलेत त्यांचा विचार करण्याचा आम्ही निर्णय 100% घेऊ.
सातत्याने विरोधकांकडून टीका होते, ईव्हीएम फ्रॉड आहे, तुमचं मत काय आहे?
100% राहुल गांधींनी आज जी प्रेस घेतलेली आहे, हे बघा, एव्हिडन्स आणि पुराव्याशिवाय एखादा आरोप कोण करत नसतो. आमचं तर सोडा, सामान्य जनतासुद्धा म्हणते की EVM मशीनच्यामुळे निवडणुकाच नको. एक उदाहरण सांगतो की त्या उदाहरणाचं अजून क्लिअरिफिकेशन होत नाही. आता परवाच्या दिवशी निवडणूक आयोगाने सांगितलं की आम्ही सगळे जे आहेत म्हणजे आम्ही जे स्टॉक ठेवलेला आहे तो आम्ही आता पुन्हा डिस्पोज करणार आहोत. राहुल गांधींनी एवढंच सांगितलं की ते तुम्ही वर्षानुवर्ष ठेवू शकता, तो पुरावा आहे. तो पुरावा जर नष्ट करत असाल तर शंकेला कारण होतं. पाटणमध्ये आणि कराड उत्तरमध्ये विधानसभेला एकही मत कमी जास्त झालं नाही. अशा अनेक कारणं आहेत. या कारणामुळे लोकांना शंकेचा वाव आहे आणि मला वाटतं की EVM मशीनवर जी काही शंका घेतली जाते त्यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्य आहे, हे मान्य करावं लागेल.
यावर भाजपचं असं म्हणणं आहे, यावर भाजपचं असं म्हणणं आहे,
उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेच्या युतीबाबत असं स्पष्ट केलेलं आहे.
बोला तुम्ही.
यावर भाजपचं असं म्हणणं आहे की तुमचेही काही लोक निवडून आलेले आहेत, मग तुम्हाला जर हे फ्रॉड वाटतंय तर निषेध म्हणून तुम्ही सगळे राजीनामे का देत नाहीत?
असं आहे की आत्तासुद्धा माझं म्हणणं असं आहे की निवडणूक आयोगाने जर प्रोग्राम दिला, आता एक उदाहरण अजून सांगतो. आता बिहारच्या इथल्या मतदार याद्या त्या ठिकाणी सर्वेक्षण सुरू झालेलं आहे, मतदार याद्या या ठिकाणी तपासल्या जात आहेत. मग या महाराष्ट्रामध्ये मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेतलं होतं. मग निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या असलेल्या मतदार यादीच्या बाबतीमध्ये जी हरकत घेतली होती त्यावेळेला त्याच्या पद्धतीने त्यांनी न्याय द्यावा ना. मग तिथं सत्य बाजूला आहे, निवडणुका झाल्या तिथं मागणी केली जाते, तिथे मग तेवढी पूर्ण यंत्रणा लावून हे खोटं हे सिद्ध करण्याचा कुठलंही राज्य घ्या, हे करण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. पण जिथं आता भविष्यात निवडणुका होतील त्या निवडणुकीमध्ये दुबार मत नोंदणी झालेली आहे असा जो चित्र निर्माण झालेला असेल तर त्याच्यासाठी निवडणूक आयोग जर काम करत असेल तर शंकेला कारण येते की सरकारच्या बाजूने निवडणूक आयोग निर्णय घेतो का काय.
उद्धव ठाकरे बोलले की राज ठाकरे सोबत युती करायसाठी आम्हाला तिसऱ्यांना हे माझं थांब ना थोडं,
शिवसेना भाजपचं असं म्हणणं आहे की लोकसभेला लोकसभेला तुम्ही लोकसभेला निवडून आले
यांना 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 बोलू.
माझं थांब ना थोडं.
नाही, एवढे त्याला जोडून आहे म्हणून त्याला जोडून आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत की राज ठाकरे सोबत युती करताना आम्हाला तिसऱ्याला विचारायची गरज सुद्धा.
मी सकाळी सुद्धा सांगितलेलं आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे काही विचारातून एकत्र आले होते, त्याच्यावर ज्यांनी पक्ष सोडून गेलेले आहेत, मग शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, ते त्यांच्यावर सातत्याने टीका करतात किंवा सातत्याने बोलतायत. या बाबतीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर उद्धवजी ठाकरे केंद्रातल्या असलेल्या दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित आहे. इंडिया आघाडी आजही त्या विचारातून ते आहेत आणि त्यामुळे याचा अर्थ महाविकास आघाडीशी लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
मनसे आणि शिवसेना युती झाली, तुमचं स्टँड काय असेल?
आत्ताच्या घडीला मनसे आणि शिवसेना युतीच्या बाबतीमध्ये निर्णय जाहीर झालेला नाही. ज्यावेळेला अशा प्रकारचा निर्णय कुठला होईल त्यावेळेला महाविकास आघाडीचे सगळे आमचे नेते प्रमुख पवारसाहेबांपासून सगळेजण बसतील आणि त्यावेळेला निर्णय घेतील. अजून तो निर्णय झालेला नसताना त्याच्यावर आज चर्चा करणं योग्य नाही.
पण ठाकरेंचे दोन्हीकडे जे आलं त्या.
आणि इतर पक्षाचे बऱ्याच ठिकाणी हात आहे, त्यांनी एक ठिकाणी ठेवले का दोन ठिकाणी, त्यांच्या पक्षाचा त्यांचा निर्णय आहे.
बरं, एक दुसरा प्रश्न असा, कर्जमाफीचा एक मुद्दा आहे शेतकरी. आज सकाळी बावनकुळे असं म्हणाले, महसूल मंत्री बावनकुळे, की आम्ही त्याबाबत एक समिती गठीत केलेली आहे, ही समिती सर्वेक्षण करणार आहे आणि त्यानंतर म्हणजे टेक टाइम, खूप वेळ जाणार आणि त्यानंतर कर्जमाफी योग्य असलेल्या शेतकऱ्यांना देण्यात येईल.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडून येण्याची स्ट्रॅटर्जी या ठिकाणी भाजप आणि त्यांच्या महायुतीच्या लोकांनी केलेली होती. लाडकी बहीण योजना आणली, त्याच्या अगोदर भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये, त्यांच्या मित्रपक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीची शेतकऱ्यांचं या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं होतं. निवडणूक झाल्यानंतर आज मितीपर्यंत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीमध्ये एक शब्द उच्चारलेला नाही. उलट त्या राज्यामधल्या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यापासून अनेक लोकांनी सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही देणार नाही. परवाच्या दिवशी ज्यावेळेला लोकांमध्ये असंतोष शेतकऱ्यामध्ये होतोय, अनेक प्रश्न आहेत या बाबतीत, प्रीपेड मीटरच्या बाबतीमध्ये पण शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. त्यावेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी जाहीर करू. योग्य वेळ कधी येते? आणि आज महसूल मंत्री म्हणतात आम्ही त्यासाठी कमिटी केली आहे, ते सर्वेक्षण करते. पवार साहेबांनी ज्यावेळेला कर्जमाफी केली तेव्हा सर्वेक्षण केलं नव्हतं, एका मिनिटात निर्णय घेतला होता. आत्तापर्यंतच्या या कालावधीमध्ये ज्यांची कर्ज आहे ती सगळी माफ केली जाते. आता हे सर्वेक्षण कुठलं करतात मला कळत नाही. ते लाडक्या बहिणीचा अभ्यास करून कोण लाभार्थी ठरवायचे असं ठरवतात का मला माहीत नाही. मग माझ्या माहितीप्रमाणे निवडणुकीचा फक्त अजेंडा होता, त्यांनी कर्जमाफी आमची करावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे. ते नाही झालं तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
एकनाथ सुरू आहे.
की महायुतीत सर्व काही आलबेल नाही.
आलबेल आहे असं कोण म्हणतंय? आलबेल कुठंच नाही आहे महायुतीमध्ये, एकदा नाही वारंवार दिसून आलेला आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या सर्व याला आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांच्याबरोबर असलेल्या महायुतीतले जे पक्ष आहेत, त्यांचे प्रमुख आहेत, त्यांना अस्वस्थता वाटते की आम्हाला मुक्तपणाने काम करायला मिळत नाही, मोकळे अधिकार मिळत नाही, यामुळे ते पूर्णपणाने अस्वस्थ आहेत. आणि कदाचित आम्हाला असं वाटतंय की पक्षाच्या आपल्या मित्रपक्षाच्या असलेल्या लोकांना कमजोर करायचं आणि त्यांचा पक्षसुद्धा अंतर्गत फोडून आपल्याकडे भविष्यामध्ये वळवायचा का काय, असे सुद्धा प्रयत्न त्यांच्याकडून चालू आहे.
ते रॅपिडोवरून तुम्ही जो आरोप केलेला आहे तो राजकीय आरोप आहे का खरंच गंभीर प्रकरण आहे?
रॅपिडोचा आरोप जो आहे तो रोहित पवारांनी केलेला आहे.
दादा, तुम्ही इकडून बसा ना थोडं.
तो
नाही, साहेबांचं उद्या.
तुम्ही पण बोलताना भाषणामध्ये तिथं म्हणले.
मी बोललो, त्याचा विषय असा आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात मंत्र्यांना समज दिली की आपण कामकाज करताना बोलताना जरा आता व्यवस्थितपणे काम करावं आणि बोलावं, परंतु त्याची भीती मला वाटत नाही की पक्षाच्या मंत्र्यांना आहे का नाही. आज जर बघितलं तर जो विषय इथं रोहित पवारांनी सांगितलेला आहे, काही महिन्यापूर्वी सगळ्या वर्तमानपत्रामध्ये चॅनलमध्ये परिवहन मंत्री स्वतः प्रताप सरनाईकांनी त्या असलेल्या सेवेवर हरकत घेतली, त्याची बातमी झाली आणि त्याचंच प्रो गोविंदाच्या संदर्भामध्ये स्पॉन्सरशिप घेते. याचा अर्थ असा होतो की त्यावेळेला या असलेल्या कंपनीवर दबाव टाकला गेला का, आणि तो दबाव टाकून परत या संदर्भामध्ये या कंपनीकडून प्रो गोविंद्याला, ते पण योगायोगाने सरनाईकांच्याच गोविंद्याला स्पॉन्सरशिप मिळाली असेल तर याचा अर्थ असा होतो की दबावातून ही स्पॉन्सरशिप मिळाली असेल असा होतो.
हे राहू द्या ना, साहेबांचं उद्या घ्या. नाही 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 साहेबांचं उद्या, मग मी घेतो.
नाही, त्यांचं झाल्यावर पूर्ण.
हा, तुम्ही आले हा, ते रॅपिडोचा तुम्हाला प्रश्न आहे की
साहेबांचे सगळे संपवा, मग मी मी घेतो घेतो.
माझं झाल्यानंतर तिथं विचारा.
साहेबांचं घ्या, मी उशिरा आलेलो आहे.
टोपे साहेब बाजूला बसले म्हणून विचारतो, बऱ्याच दिवसापासून
साहेबांचं आधी उद्या, मग मी बोलतो.
हा,
चर्चा सुरू आहे की टोपे साहेब तुमची साथ सोडणार, ते असेच दिसणार का सोबत?
हे ह्याचा आहे. उद्या नशीब, उद्या माझी बातमी येऊ नये मी सोडणार आहे म्हणून. त्या बातम्या सोडल्या जातात, उठवल्या जातात. आता जयंत पाटील साहेबांनी स्टेटमेंट परवाच्या दिवशी तुला स्पष्ट केलं, आम्ही केलेलं आहे, टोपे साहेबांनी केलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. आता रोज बातम्या का उठवतात मला कळत नाही. आता आमच्या आणि रोहित पवारांमध्ये पण सांगितलं, लगेच एका यांनी सांगितलं की आमच्यामध्ये स्पर्धा चालू झाली. आम्ही सामुदायिक
नामधारी
मी नामधारी नाही, कारभारी आहे.
याच्यात मला एवढंच वाटतं, सूत्र हा शब्द डिक्शनरीतून वगळला पाहिजे.
<laughs> सूत्र, हा सूत्राच्या माहितीनुसार
सूत्र वगळला पाहिजे म्हणजे सगळंच व्यवस्थित होईल.
नाहीतर सूत्राचं नाव.
आता हे सूत्र जे आहे हे सूत्र कोण पसरवतंय?
तरी सांगा.
मला वाटतं ज्यांचं पोट अजून भरलेलं नाही इतकं होऊन सुद्धा, मला वाटतं हेच सूत्र पसरवण्याचं काम करतंय असं मला वाटतंय.
बाबा यांनी दुराणी यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला सर,
हा, मग
त्याच्याबद्दल आपल्या पक्षात होते.
नाही, असं आहे की पक्षातून कोण जातंय कोण राहतंय याला आम्ही महत्त्व देत नाही. ते आमच्या पक्षात होते, नेते होते, का गेले याचं आम्हाला माहिती नाही. परंतु मला वाटतं की एक चांगला कार्यकर्ता होता, तो आमच्यावर असावा अशी आमची प्रामाणिक इच्छा होती. आता ते काँग्रेसमध्ये गेले असेल, पुढचं काही त्यांना समीकरण जुळवायचं असं म्हणून गेले असेल असं मला वाटतंय.
सर, मुंबईच्या कबूतरखान्याचा विषय आहे. हायकोर्टाने निर्णय घेतला आहे की कबूतरखाने बंद राहतील. डॉक्टरांनी अहवाल दिला, नागरिकांच्या दृष्टिकोनातून हे कबूतरखाने आता बंद राहणार आहेत असं कोर्ट म्हटलं.
तुम्हाला फार प्रामाणिकपणाने मी सांगतो, हा विषय विधान परिषदेमध्ये काढला कोणी? भाजपच्या आमदारांनी. त्यामध्ये चित्राताई वाघ MLC आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या सासूबाईंना याचा त्रास झाला. मंत्र्यांनी उत्तर कोणी दिलंय? महायुतीच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं की हे कबूतरखाने बंद करू, लगेच बंद करू. म्हणजे मांडणारे सुद्धा सत्तेमधले, उत्तर देणारे मंत्री सुद्धा सत्तेमधले. आणि मग हे झाल्यानंतर मुख्यमंत्री सांगतायत, म्हणजे जनतेचा दबाव वाढल्यानंतर सरकारला काय काय निर्णय कोर्टाच्या बाजूला ठेवून कसे घ्यावे लागतात हे पाहायला मिळतंय. मग तुम्ही तिथे उत्तर द्यायला नव्हतं पाहिजे नव्हतं. आता शासनाने निर्णय विधिमंडळामध्ये घेतलेल्या निर्णयाचं अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हा त्या सरकारचा निर्णय, तो आमचा नाही. पण कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय तुम्ही घेतला आणि आता परत सांगता की याचा परत काहीतरी पर्याय काढण्याचा प्रयत्न आपण करू. मला वाटतं की आपणच भाजपच्याच लोकांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि आता भाजपच्याच लोकांनी त्या प्रश्नाच्या संदर्भातून निर्णय घेत असताना पळवाट काढणं योग्य नाही.
कोर्टाने
तेवढ्यासाठी फिरतोय.
त्यालाच अनुसरून
चांगली माणसं तुमच्याकडे पण कोण असतील तर सांगा, आम्ही त्याप्रमाणे त्यांना नियुक्ती करतोय.
परत काही पदाधिकाऱ्यांचा पण पदाधिकाऱ्यांच्या विरोधात पण काही निवेदनं तुमच्याकडे आलेले आहे की ते करत नाही वगैरे असं काही आहे?
अजिबात नाही, अजिबात नाही. मी संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांच्या कामाच्या बाबतीमध्ये मी मनापासून खुश आहे. म्हणजे अडचणीच्या काळामध्ये अध्यक्षापासून प्रत्येक फ्रंटलच्या लोकांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. किंबहुना महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी करावी म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन तहसीलदारांना निवेदन देण्याचं काम केलेलं आहे. आणि संघटना म्हणून कशी बांधणी करावी त्याच्या पद्धतीने आज पण मी बैठका कालपासून घेतोय. वेगवेगळ्या बैठका घेऊन त्यांना संधी दिलेली आहे, कोणाची तक्रार नाही.
तक्रारीच्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय आलेला नाही आहे, पण चांगलं काम चालू झालेलं आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे काही तरुण, काही युवक किंवा काही जुने आणि नवीन असं करून पक्ष चांगला बांधण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही आता जन आंदोलन.
महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत एक आता निवडणुकीची स्ट्रॅटर्जी बदललेली आहे, निवडून कसं यायचं लोकांच्या प्रश्नापेक्षा त्याची रणनीती हल्ली देशात आणि राज्यात चालू आहे. माझं म्हणणं असं आहे की आता ह्याला एकच पर्याय की लोकांना जागृती करणे. बरेच विषय या महाराष्ट्रामध्ये आहे, कधी नव्हतं या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये बघितलं तर सरकार सर्व ठिकाणी फेल्युअर झालेलं आहे. पाशवी बहुमत असताना सुद्धा जर राज्य सरकारच्या माध्यमातून लोकोपयोगी अशा प्रकारचे निर्णय होत नसतील तर दुर्दैवाने आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये रोज काही ना काहीतरी त्यांच्याकडून चुका होत आहेत, रोज काही ना काहीतरी अडचणी होत आहेत. आज 86,000 कोटी रुपये जर आपली थकबाकी देणे बाकी असतील आणि 8.5 लाख कोटीचं कर्ज झालेलं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे 2.5 वर्षामध्ये हे कशा पद्धतीने सरकार चालवतील हे दुर्दैव मला या ठिकाणी वाटतंय. मला वाटतं की आम्ही याच्यावरच फोकस केलं पाहिजे की सामान्य लोकांच्या प्रश्नासाठी सरकारकडे पैसे नाही आणि ह्या बाबतीमध्ये आम्ही राज्यामध्ये आंदोलन करण्याची भूमिका नंतर ठरवतोय, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक प्रश्न आणि राज्याचे प्रश्न, त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. कारण सर्वात आता अडचणीचा शेतकरी आहे. अवकाळी पाऊस पडल्यानंतर सुद्धा आज खरीपाचं पीक लागून झालं नसताना सुद्धा याच्यावर सरकारने कुठली मदत करण्याचा जाहीर केलं नाही. प्रीपेड मीटर असेल, सौर ऊर्जाच्या बाबतीमध्ये असेल, अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे मदत या ठिकाणी केली जात नाही. तो आणि बेरोजगार ह्या दोन प्रश्नावर आम्ही आग्रही राहणार आहोत. जिल्हास्तरावर आंदोलन होतील आणि वेळ पडली तर महाराष्ट्रामध्ये महामोर्चा करण्याचं नियोजन केलं जाईल.
हरकत आहे. पक्षाला इथे एकही आमदार नाही, खासदार नाही किंवा सत्ता केंद्र कुठेही काही नाही आहे आणि अशात ही फूट झालेली आहे. अशामध्ये ही फूट झाली, त्यामुळं पक्षाची बांधणी ही कुठेतरी स्ट्रॉंग होताना दिसत नाही.
नाही, सामान्य कार्यकर्त्यांना घेऊनच
आणि तिकीट देताना विधानसभेच्या वेळेला असा आला रुपया आणि असा गेला रुपया असं झालेलं आहे.
आता रुपया तो आमच्याकडे कसा कायम राहील अशीच माणसं शोधतोय.
JP Nadda हे उपराष्ट्रपती होणार आहे, भाजपकडून त्यांचं नाव सुचवण्यात आलं.
सुचवलंय का? किती वर्षाचे आहेत? नाही, चांगलं विचारलं.
75 असतील तर
75 वर्षाचे आहेत का?
नाही. आणि अतिक्रमण शहरात
आता त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्यांच्या पक्षाने कोणाला उपराष्ट्रपती करावं.
शहरात
एका राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पद हे जे आहे हे निपक्षपणाने असावे असे आमची म्हणणं आहे. आता ते काही करू शकतात. आपण जर बघितलं तर आता न्यायाधीशसुद्धा त्यांनी पक्षाचे प्रवक्ते केलेले आहेत.
नाही, हा प्रश्न सुसंगत असा की या आधीच्या उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिला होता. चर्चा अशा होत्या की यांचं ते ऐकत नाही म्हणून त्यांना हटवण्यात आलं आणि आता JP नड्डाला पुढे केलं म्हणून.
फक्त आपल्याकडं असं आहे, राष्ट्राध्यक्षाची आता प्रकारे अंमलबजावणी होऊ नये एवढी लोकशाहीच्या माध्यमातून अपेक्षा करूया.
शहरातल्या अतिक्रमण हटावाच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने काही भूमिका घेतली?
सकाळी माझ्याकडं ते शिष्टमंडळ आलं, त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आमचे अध्यक्ष आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख लोक त्यांच्या या आंदोलनात सहभागी होतील, आपली त्यांची भूमिका मांडतील. कारवाई करताना त्यांना विश्वासात घेऊन कारवाई करताना का करतोय, त्याला पर्याय काय केले जातील, त्यांना काय संरक्षण दिलं याच्या बाबतीमध्ये निश्चितपणाने आमची लोकं जाऊन भाग घेतील.
आणि आपण राष्ट्रवादीच्या वतीने आंदोलन केलं ना साहेब, महापालिकेत आंदोलन केलं आम्ही राष्ट्रवादीच्या.
आता रोहितदादांना बोलले.
येऊ.
Yes sir, thank you.